हाय सर्वांना. तर आज सुट्टीचाच दिवस होता आणि मी तुम्हाला काही दाखवणार नाही. मी ज्या व्हिडिओ काढल्या तर त्या मी टाकणारच आहे, पण आता थोडीशी निवांतच होते, म्हटलं चला थोड्याशा गप्पा तरी मारूयात. खरं तर फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे काही दिवस म्हणजे वेळ कसा गेला काही समजलंच नाही आणि त्यात मी अधूनमधून थोड्याफार व्हिडिओ टाकत होते. खरं तर व्हिडिओ काढण्यासाठीही वेळच नव्हता. वेळ माझा कुठे जात होता. वडील माझे आजारी होते आणि तुम्हाला माहितीच आहे, एखादं पेशंट घरामध्ये असतं तर काय अवस्था असते. आणि वडील आजारी होते. वडील इतके आजारी होते की डॉक्टरांनी म्हणजे त्यांना घरी न्या असं सांगितलं होतं. त्यांचे सर्व फंक्शन स्लो झाले होते आणि माझ्या भावालाही आम्ही बोलवून घेतलं होतं. परंतु भाऊ आल्यानंतर त्यांच्यामध्ये जी सुधारणा झाली तर आजपर्यंत त्यांची सुधारणाच झालेली आहे तब्येतमध्ये आणि आता ते खूप छान आहेत. म्हणजे ज्या अवस्थेमध्ये होते त्यापेक्षा खूप जास्त चांगले आहेत. आणि भावाने त्यांना या अवस्थेमध्ये त्यांच्या प्लेटलेट्स का वाढत नाही, काय करायचं वगैरे काय या सगळीकडे लक्ष द्यायचं नाही आणि त्यांना फक्त खाऊ पिऊ घालण्याकडेच लक्ष द्यायचं असं आम्हा सर्वांना सांगितलं. मग भावाने डॉक्टरांकडून त्या पद्धतीने ते जेवतील कसे अशा टॅबलेट्स आणल्या आणि त्यांना खाऊ पिऊ घालायला सुरुवात केली. म्हणजे त्यांच्या प्लेटलेट्स वाढल्या पाहिजे वगैरे ह्या सर्व मेडिसिन्स त्यांच्या ज्या काही होत्या त्या सर्व बंद केल्या होत्या, कारण डॉक्टर फक्त पाच सहा दिवस टिकतील असं बोलले होते ते. आणि वडिलांची अवस्था खरंच तशीच झाली होती. आम्ही सर्वजण खूप काळजीत होतो आणि आपले वडील आजारी असल्यावर तुम्हाला माहीतच आहे की काय अवस्था होते. म्हणजे आई वडील कितीही वय जरी झालं त्यांना, ते आजारी जरी असले तरी आपल्याला असं वाटतं की ते बरे व्हावे आणि त्यांना काही होऊ नये असंच आपल्याला वाटतं. माझी बहीण पण तिची शाळा सुटली की इकडे यायची वडिलांना भेटायला आणि ती पण तिकडे असायची, पण तिचा जीव सगळा इकडेच असायचा वडिलांमध्ये. सारखी चौकशी करायची, तब्येत कशी आहे, काय आहे. भाऊ पण त्यांच्याजवळ येऊनच बसले होते. जेव्हा त्यांना बरं वाटलं तेव्हा ते दोघंही गेले. दुसरी बहीण पण त्यांच्याजवळच होती. आम्ही सर्वच जण इथे होतो. खरं तर त्या पिरियडमध्ये मी व्हिडिओ वगैरे काही काढल्या नाही आणि थोड्याफार शॉर्ट्स मी टाकल्या त्यांच्या.
सध्या वडिलांची तब्येत बरी आहे, त्यांचं जेवण व्यवस्थित आहे, ते फळांचा ज्यूस पितात मस्तपैकी, नारळ पाणी पितात आणि आत्ता वरती गच्चीवर चालायला सुद्धा गेलेत. म्हणजे सध्या तरी त्यांची तब्येत खूप छान आहे. खरं सांगायचं झालं तर माझे वडील हॉस्पिटलमध्ये ते सलाईन, ते इंजेक्शन्स, पुन्हा त्या ब्लड टेस्ट दररोज करायचे, त्याला इतके कंटाळले होते की त्यांना हॉस्पिटल नको नकोसंच झालं होतं आणि ते सारखं मला घरी न्या, मला घरी मरू द्या असं बोलायचे. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं आणि डॉक्टरांनी त्यांना घरीच जाऊ द्या असं सांगितलं होतं. म्हणजे अशा अवस्थेतून माझे वडील गेले आणि आता ते खूप छान व्यवस्थित आहेत, जेवतात, खूप छान बोलतात. तर त्यांच्या व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवेलच. त्यांचा आवाज व्यवस्थित झाला नाही तर त्यांचा आवाज पण निघत नव्हता, त्यांना चालायला पण एनर्जीच नव्हती त्यांच्यामध्ये, ते पूर्ण पडूनच होते. तर आता खूप छान झालेत माझे वडील आणि मलाही खूप छान वाटतंय आणि ते बरे झालेत तर. आणि सध्या मला वेळ पण खूप मिळतोय, सुट्ट्या तर काही अजून लागलेल्या नाही आहेत, पण फार जास्त काही कामं नसतात, त्यामुळं वेळ पण भेटतोय आणि मी आता व्हिडिओ पण रेग्युलरली टाकण्याचा प्रयत्न करते माझ्या.
तुम्हाला आज मी माझी एक छोटीशी शॉपिंग दाखवणार आहे. तर ती शॉपिंग म्हणजे मी जरा वेगळीच खरेदी केलेली आहे. म्हणजे ती खरेदी खास माझ्यासाठी नाही केली, तर माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नाची पंचवीसावी ॲनिव्हर्सरी होती आणि तिच्यासाठी मी एक साडी आणली. पण ती साडी ती तशा घालत नाही म्हणून तिला दुसरी साडी घेतली आणि मग ही जी साडी मी माझ्या चॉईसने आणली होती ती माझ्यासाठीच ठेवली. तर ती साडी जी आहे अशी आहे. खरं तर मी साड्या खूप कमी घालते, कमी म्हणजे एक टक्कासुद्धा साड्या घालत नाही. तर खूप छान साडी आहे, मला ही साडी खूप आवडली म्हणून मग मी ती माझ्यासाठीच ठेवली, चेंज काही केली नाही. बहीण अशा साड्या घालत नाही बोलली, कारण ही साडी जरा अशी मस्त अशी पातळ आणि जरा ट्रान्सपरंट आहे, पण एकदम वजनाने हलकी आहे, मला खूप आवडली. तर ही साडी मी माझ्यासाठीच ठेवली आणि लवकरच या साडीचा ब्लाऊज शिवून झाल्यावर मी तुम्हाला ही साडी कशी दिसते मला घालून दाखवेल, काही फंक्शन असेल तर. आणि या साडीमध्ये हा व्हाईट कलरचा ब्लाऊज पीस आहे. तर तुम्हाला माझी ही साडी कशी वाटते, छान आहे का? तर अशी ही एकदम सिंपल अशी साडी आहे आणि लवकरच मी तुम्हाला ही घालून दाखवेल मस्तपैकी, कारण आत्तापर्यंत साडीवर मी एक सुद्धा व्हिडिओ काढलेली नाही आहे. व्हिडिओ सध्या खूप मोठी होती. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.